मनुष्य जीवनाचा प्रवास सुखदुःखांनी भरला आहे. भूत, वर्तमान, भविष्याचा मार्ग व्यापून उरला आहे. माणसाचे प्रत्येक पाऊल प्रगतीसाठी पडत असते. पावला पावलांनी मिळून जीवनवाट घडत असते. असंख्य अज्ञात वाटा पाहून माणसाचे पाय थांबतात. निवड वाटेची करताना विचारही व्यर्थ राबतात. फसव्या वाटांची जीवनात असते कायम रेलचेल. चालता चुकून अशी वाट चुकतो जीवनाचा तालमेल. आहारी जाऊन या वाटांच्या व्यर्थ घालतो माणूस वेळ. गोंधळ भडकून मनात वितळतो उत्साहाचा काळ. धडपड करून माणूस करून घेतो सुटका स्वतःची. तोवर होतो फार उशीर चालण्यास वाट जीवनपथाची. पूर्वी सोबतीला असणारे जातात माणसापासून दूर. अनोळखी ठिकाणी फसून नेत्री आसवांना येतो पूर. कोणी वाटाड्या नसतो उभा चालण्याजोगी वाट दाखवण्या. सज्जच असतात घाट खड्डे नैराश्याने मनाला माखवण्या. एक फसवी वाट माणसाचा जीवनप्रवास दुखवते. मनी रंगवलेल्या स्वप्नांना पूर्ण होण्यापासून मुकवते. माणसाचे मन अशा वेळी विचारचक्रात जाते गुंतून. निर्णय ठाम घ्यावाच लागतो अखेर विचारांना मंथून. निवडतो स्वतःच माणूस आत्मविश्वासाने एक वाट. दूर सारून मनामधली निराशेची वृत्ती मळकट. समर्पित करतो माणूस वाटेवर पूर्ण जीवनही. ध्येय भेट होता कळते त्याला निराश होण्यात अर्थ नाही, निराश होण्यात अर्थ नाही.